पोहे बनवत असताना मी बरेच दिवस झाले ही ट्रिक वापरत आहे आणि म्हटलं अगोदर चार पाच वेळा पोहे बनवताना ही ट्रिक वापरावी आणि तसेच सेम टेस्टी पोहे प्रत्येक वेळेस होत असतील तर ही ट्रिक आपल्या यूट्यूब सो फॅमिलीसोबत शेअर करावी. तर ती ट्रिक काय काय आहे हे सांगतेच मी तुम्हाला. तर आत्ता ना कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले, पोहे खाण्याचे चार ते पाच चमचे आणि चौघांसाठी हे पोहे बनवते. त्याच्यामध्ये मीडियम साईजचे दोन कांदे मस्त असे भाजायला ठेवलेत. पोहे बनवताना कांदे ही मी छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेत असते. भरपूर सारी कोथिंबीर टाकली, मुठभर कढीपत्ता टाकला, त्याचबरोबर बारीक चिरलेली मिरचीसुद्धा टाकून घेतली आणि मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा हळद टाकली. आणि आत्ता तुम्ही बघितलं असेल हे सगळं भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतले आणि आत्ता पोहे टाकले आणि परत एकदा मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. तुम्ही सुद्धा टोटल पोह्यांना जेवढं मीठ टाकणार आहे ना त्यातलं निम्मं मीठ जे काही कांदा, मिरची, कोथिंबीर हे भाजतो ना तेव्हा टाकायचं आणि निम्मं मीठ पोहे टाकल्यानंतर टाकायचं. या पद्धतीनं तुम्ही पोहे करून बघा, अप्रतिम अशी टेस्ट होते पोह्याची. तर बघा काय मस्त पोह्यांना रंग आलाय की नाही आपल्या. पहिल्या वाफेवरचे हे पोहे आहेत आणि शक्यतो आमच्या घरामध्ये नाश्ता हा बनतच नाही, डायरेक्ट भाजी चपाती असते. कारण नेहमी जर तुम्ही व्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे की माझी मोठी मुलगी सकाळी सव्वा सातला जात असते आणि बऱ्याच वेळेस मला तिला सकाळ सकाळीच टिफिन द्यावा लागतो. त्यामुळे माझा सगळा स्वयंपाक सव्वा सातला किंवा जरी तिला बॅच लेट लवकरची असली तरी पण पावणे नऊ साडेनऊपर्यंत स्वयंपाक झालेला असतो. त्यामुळे नाश्ता करण्याचा जास्त प्रसंग येत नाही आणि नाश्ता करायचाच असेल तर तो बऱ्याच वेळेस कच्चे कडधान्य किंवा उकडलेले कडधान्य याचाच केला जातो. मस्त असा बाहेर येऊन फुला किंवा आपल्या बागेतला नजारा बघत बघत नाश्ता केला आणि म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपल्या बागेतील हा नवीन पाहुणा म्हणजे महिना झाले, याचं नाव आहे BegumBahar आणि नावाप्रमाणेच हा सुंदर असा बहरत असतो. खूप छान अशी डार्क जांभळ्या किंवा पर्पल रंगाची अशी फुलं येतात आणि एकदा फुल उमललं तर कमीत कमी तीन ते चार दिवस हे फूल आपल्या बागेमध्ये छान असं डुलत असतं. त्यानंतर बघा हा नवीन लावलेला केसरी गुलाब, जो मागच्या दोन दिवसापूर्वीच्या व्लॉगमध्ये एक चार ते पाच मी गुलाबाची रोपं दाखवली होती ना, तीच ही रोपं सगळी लावून घेतली आणि छान अशी त्यांना सुद्धा फुलं यायला यायला लागलेली आहेत. आणि हळदसुद्धा यावर्षी बरीच निघेल आणि मला समजत नाहीये, आंबे हळदही लावली आहे आणि ह्यावेळेस मार्केटमध्ये मधून आणून ओली कच्ची हळद आणली होती ती सुद्धा लावली होती. तर कोणतं रोप उगवलंय, आंबे हळदीचं तर उगवलंच उगवलंय, पण त्या आपल्या रेग्युलर हळदीचं उगवलंय का नाही ह्या हळदीची काढणी केल्यानंतरच समजेल. आणि काय सुंदर हे लाल रंगाच्या गुलाबाला फुल आलतं हे तुम्ही बघितलंच असेल. त्यानंतर बघा ही श्री KrishnaTulsi आहे आणि काय मस्त डेरेदार झाली माहिती आहे का तुम्हाला. जवळून जरी गेलं ना तुळशीचा खूप सुंदर असा वास येत असतो. चला नाश्ता झाला, आत मात्र स्वयंपाक वाट बघत आहे.
बागेत एक सकाळ सकाळी पाच दहा मिनिटाचा फेरफटका मारला ना, फ्रेश हवा, वेगवेगळ्या फुलांचा सुगंध हा सगळा एनर्जी देऊन जातो. मग आतल्या कामाचा बिलकुल कंटाळा येत नाही. आणि मनात एक रुखरुख असते की झाडांना कुठल्या पाणी द्यायचं आहे का, पाण्याची गरज आहे का. मग ते बाराच्या अगोदर, जास्तीचं ऊन वाढायच्या अगोदर पाणी देऊन घेतलेलं बरं. त्यामुळं मी नऊ साडेनऊ किंवा मला जेव्हा काही सकाळपासून दहापर्यंत दहाच्या आत फेरफटका एक मारून घेत असते, म्हणजे त्या वेळेत मला त्या झाडांना पाणी देता येतं. चला मस्त असं घरात आले, सगळा स्वयंपाकही करून घेतला आणि छान असं म्हटलं आता चला या बेसिंगमधली जेवढी काय आपली भांडी पडलेत ना ती क्लीन करून घ्यावीत. बघा तुम्ही ही सिंकजवळ अशी भांडी घासत असाल ना तर भांडी घासत असताना बऱ्याच वेळेस काय होतं, किचन ओट्यावरती जिथं बघा मी आता स्टँड ठेवलं तर तिथं खूप स्क्रॅचेस येतात आणि आपल्या किचन ओट्याचा सगळा लुक चेंज होतो. तर अशा वेळेस किचन ओट्यावरती भांडी घासत असताना तिथं एक छोटासा नॅपकिन किंवा एखादं कापड ठेवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरती ठेवून भांडी घासली की आपल्या किचन ओट्यालाही स्क्रॅचेस जात नाहीत आणि आपलं किचनचा लुकही बिघडत नाही. तर बघा आठ दिवसातून दोन वेळा तरी या किचनवरच्या ज्या गॅस ओट्या गॅस स्टोवरच्या रिंग असतात ना ते मी घासून घेत असते. तर त्या सगळ्या स्वच्छ क्लीन करून घेतल्या. आणि खरं तर ना आज ही सगळी भांडी घासत असताना मला एका वस्तूनी माझ्या मामाची आठवण करून दिली. ती वस्तू कोणती हे व्लॉगमध्ये पुढे जाऊन थोड्याच वेळात सांगते मी तुम्हाला. या वस्तूकडे बघितल्यानंतर मला असं वाटलं की आपण खरंच तर एकमेकांना जेव्हा काही आपले सण समारंभ असतात ना त्यावेळेस गिफ्ट आवर्जून दिले पाहिजेत, कारण अशाच गिफ्ट आलेल्या टिकाऊ वस्तूंमुळे आपल्याला त्या व्यक्तीची आठवण येत असते. म्हणजे त्या व्यक्तीशी आपला कॉन्टॅक्ट असो नसो, आपण त्यांना रेग्युलर बेसिसवर फोन करत असो नसो, पण आपल्या मनात त्या वस्तूला बघून त्या व्यक्तीबद्दल एक प्रेमळ भावना मनात आलेल्या असतात ना, त्या खूप काही सांगून जातात. म्हणून इथून पुढं मी ठरवले की कुठलाही कोणाचा कार्यक्रम वगैरे असेल ना, आपल्या ऐपतीप्रमाणे आठवणीत राहील अशी छोटीशी का होईना गिफ्टची वस्तू त्या व्यक्तीला द्यायची, टिकाऊ अशी. मग काय मत आहे तुम्हाला, काय वाटतं या माझ्या मतावरती, हे कमेंट करून मला नक्की सांगा. म्हणजे तुम्ही माझ्या मताशी सहमत आहात का? आणि बघा ती वस्तू कोणती, तर बघा हे हेच ते ताट आहे जे की माझ्या मामांनी आणि मामींनी माझ्या लग्नामध्ये पाय धुण्यासाठी जी पाच भांडी लागतात ना त्याच्यासाठी हे सुंदर मोठं असं तांब्याचं भांडं, कलश, तांब्याचं फुलपात्र, आचमनाची पळी अशा पाच भांडी दिलेले आहेत आणि खूप दणकट आहेत. आणि महिन्यातून दोनदा तरी हे ताट मी छान असं तांब म्हणजे पितांबरीनं वगैरे घासत असते. आणि जेव्हा जेव्हा हे ताट माझ्या हातामध्ये येतं ना तेव्हा तेव्हा मला माझ्या मामांची आठवण येते. तर तुम्हालाही तुमच्या एका एखाद्या प्रिय व्यक्तीनी, जवळच्या व्यक्तीनी दिलेली अशी कोणती भेटवस्तू आहे का आणि त्यामुळं तुम्हाला त्या व्यक्तीची मनापासून आठवण येते का, हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि बघा छान असा किचन ओटा वगैरे आवरून घेतला म्हणजे एक सुटकेचा श्वास असतो आणि बाकीची कामं करण्यासाठी किंवा एक अर्धा तास तरी आपण थांबू शकतो. उद्याच्या भाजीची तयारी म्हणून इथं भांड्यामध्ये ना मी राजमा भिजत घातलेले आहेत मस्त असं, तर त्याची सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. साडेदहा वाजलेत आणि किचनमधली सगळी कामं झालीत. किचनमधली कामं पूर्ण होईपर्यंत माझा हा सोबती इथंच बसलेला असतो.
काय काय झालं की आता माझं काम? हं? हं, चल तिकडं तिकडं झोप. झालं सगळं करून. हं? काय पाहिजे
बघू, छान दिसतोय बघ इकडून उजेडात कलर घागऱ्याचा. आता तिथं गेल्यावर पण आपण दाखवू. ही अशी टिकलीवरची ह्या घागऱ्यावरती फुलं आहेत ही, आणि वर काही छान असं, आणि दुपट्टा तर खूप मोठा आहे, त्याच्यावर पोस्टर आहे, पण पोस्टर ग्रीन कलरचा असेल आहे की नाही?
नाही थांब बघू की ह्याच्याच कलरचा आहे.
आहे का?
नाही ग्रीन आहे.
नाही ग, सगळ्यावरती ग्रीनच होते.
माझ्या घागऱ्याचा आहे.
हां, हे असा घागरा आहे बघा, हा पूर्ण असा घागरा.
ह्या ब्लाऊजचा.
आता ह्या दिवाळीत ह्या घागऱ्याला आणून दोन वर्ष होते, कृष्णाचा शिवायचा राहिला होता, मग आम्ही आता आज शिवायला टाकाय चाललोय.
चाललंय आवरलं.
मग पावडर स्मरण लाव की कपाळाला. आणि दिदोचा आहे ना तो सेम हा पोस्टरमधला पीस आहे ना, सेम टू सेम पीस आहे, तर तो पण ब्लाऊज मापासाठी आम्ही चालवलाय आता. तर अशा पद्धतीनं बसली होती मी इथं, म्हटलं तुम्हाला दाखवा कृष्णाचा घागरा छान असा. आता खिडकीतनं मस्त उजेड येतोय, त्यामुळं क्लिअरिटी किती छान दिसते बघा मोबाईलची. इकडून केले की अंधार वाटतोय, उघडू नको बाळा. आणि असं केल्यानंतर खूप भारी वाटते, कारण मावळतीला आता सूर्य गेलाय, त्यामुळं खिडकीतनं छान प्रकाश येतोय चेहऱ्यावरती, त्यामुळे एकदम मस्त अशी स्किन दिसते. काही नाही, फक्त सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर लावले आता सध्याला. आता बघू दिवाबत्ती कोण करतंय. असतं संध्याकाळचं काम दिवाबत्तीचं एक जणाकडं असते, कोणी ना कोणी एक जणांनी लावायचं.
नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.